पूर्णा तालुक्यातील गौर येथे साहित्यसम्राटअण्णाभाऊ साठे यांची जयंती दिनांक एक ऑगस्ट रोजी सकाळी आठच्या सुमारास मोठ्या उत्साहामध्ये साजरी करण्यात आली. याप्रसंगी गावातील सरपंच श्री चंद्रकांत सावळे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ध्वजारोहण करण्यात आले. याप्रसंगी ज्येष्ठ नागरिक N B Rajbhoj, G S Dutade, माजी सरपंच अनंतराव पारवे, प्रल्हाद पारवे, दगडू आंबोरे, बबन आंबोरे, अनिल आंबोरे, दिलीप आंबोरे, गणेश जोगदंड, मनोहर पारवे, नरेश जोगदंड आदींची प्रमुख उपस्थिती होती.
दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस आज अ, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा जन्मदिवस अ, गौर येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या जयंतीनिमित्तानं सर्व जाती जमातीतले लोक आणि अ, अध्यक्ष या सम या जयंतीच्या कार्यक्रमाच्या अध्यक्ष यांच्या अध्यक्षतेखाली पार पाडण्यात आला. यामध्ये महिलांचा खूप महिलांनी खूप मोठ्या उत्साहामध्ये जयंती साजरी केली.
एक ऑगस्ट दोन हजार चोवीस आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा जन्मदिवस. तर त्यानिमित्तानं सर्वांना, सव सर्व नागरिकांना, स तमाम बांधवांना त्या जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
याही वर्षी आपल्या गावामध्ये साहित्य सम्राट साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचा एकशे चारवा जयंती महोत्सव आपल्या गावातील प्रतिष्ठित नागरिक व तमाम तळागाळातील जाती धर्मातील लोकांनी या जयंती उत्सवाला अगदी शांततेमध्ये सहकार्य केले. त्याचप्रमाणे आमच्या लहुजीनगर येथील सर्व तमाम महिला मंडळ यांच्या मदतीने, यांच्या सहकार्याने अगदी शांततेमध्ये या ठिकाणी हा महोत्सव अति आनंदामध्ये साजरा करण्यात आला. तेव्हा मी सर्व आमच्या गावातील जनतेला या आजच्या अण्णाभाऊ साठे जयंतीच्या निमित्तानं सर्वांना मी खूप खूप हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.